जिल्हा वाशिम अंतर्गत तालुका रिसोडमधील आरोग्यवर्धिनी केंद्र मांगुळ झनक येथे 19 जून 2024 रोजी संशयित क्षयरुग्णांचे तपासणी शिबिर घेण्यात आले. यावेळी फिरते डिजिटल एक्स रे वाहनाद्वारे एक्स रे काढण्यात आले. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग ठोंबरे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अनिल कावरखे, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर पाटील मॅडम, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सतीश परभणकर, डॉक्टर अनिल रुईकर यांच्या मार्गदर्शनाखाली संशयित क्षयरुग्णांची एक्स रे तपासणी करण्यात आली. वैज्ञानिक अधिकारी श्री वैभव रोडे यांनी 63 संशयित क्षयरुग्णांचे एक्स रे काढण्याचे काम केले. तसेच जिल्हा हिवताप अधिकारी तथा तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर रामहरी बेले, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राहुल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली फार्मसी ऑफिसर रवी कावरे, आरोग्य सहाय्यक नारायण काळे, आरोग्य सेवक उमेश वाघ, सुभाष बाजड, उपचार पर्यवेक्षक प्रमोद बावणे, गटप्रवर्तक माधुरी देशमुख, रंजना गारडे, वाहनचालक राजू झनक, गणेश राऊत, परिचर आजीनाथ पालोदे व आशा कार्यकर्त्या उपस्थित होत्या. यावेळी 55 संशयितांचे स्पुटम गोळा करण्यात आले. श्रीमती गोरे, लिंक वर्कर यांनी 25 व्यक्तींची HIV तपासणी केली. तसेच जागतिक सिकलसेल दिन साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्षेत्रात 159 व्यक्तींची सिकलसेल तपासणी करण्यात आली. सर्व उपस्थितांना क्षयरोग, डेंग्यू, एड्स, सिकलसेल बाबत आरोग्य शिक्षण देण्यात आले. शिबिराचे नियोजन श्री रामदास गवई, आरोग्य निरीक्षक, जिल्हा क्षयरोग केंद्र वाशिम यांनी केले.
आज प्राथमिक आरोग्य केंद्र मांगुळझनक येथे 63 रुग्णांची एक्सरे तपासणी करण्यात आली व 25 जणांचे स्पुटम, 55 रुग्णांचे स्पुटम तपासून सिकलसेल दिन सुद्धा साजरा करण्यात आला. यामध्ये 25 रुग्णांची सिकलसेल तपासणी करण्यात आली.
AS news महाराष्ट्रकरिता कारंजा येथून तालुका प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.